श्री नारायणदास रामदास प्राथमिक विद्यामंदिर इंदापूरमध्ये आज कौशल्यांची गुढी उभारण्यात आली. आमच्या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्या अंगी असणारी वेगवेगळी कौशल्य आम्ही विकसित करतो आणि हे त्याचंच प्रतीक म्हणून आज कौशल्यांची गुढी उभारण्यात आली.
फू बाई फू फुगाडी फू, बंगलास कार माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू, फू बाई फू फुगाडी फू. ही आहे पृथ्वी. पृथ्वी निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी, एकोणतीस टक्के जमीन आहे.
पाहिजे. बघा, अधोसर गणेश तांबोळी इयत्ता दुसरीत आहे, पण त्याचं अक्षर, त्या अक्षरांचे स्ट्रोक खूप छान पद्धतीने त्याने सादर केलेले आहेत.
A monkey and an elephant in a forest. स्वागत करूया नववर्षाचे उभारून उंच गुढी. स्वागत करूया नववर्षाचे उभारून उंच गुढी. हात डोक्यावर, हात खाली, हाताची घडी, ताट बसा सगळे. ताट बसलं का? मंडळाला सावधान.
महत्वाचा भाग आहे मापन. मापनमधले मी काही प्रश्न त्याला विचारते. सोहम सांग, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर?
एक हजार मीटर.
एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, बरोबर आहे का? आता सोहम सांग, अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलिटर?
पाचशे मिलीलिटर.
बरोबर आहे का? मापनमध्ये येतंय एक रुपया म्हणजे किती पैसे?
शंभर पैसे.
फुग्यामध्ये हवा भरली जाते आणि नंतर ती गाडी चालवली जाते. सोड खाली. पाय. टाळ्या वाजवा समीसाठी.
बघा, त्याच्याकडे सुट्टे पैसे नव्हते म्हणून त्याने दहा रुपये दुकानवाल्याला दिले, परंतु त्याने पाचच रुपयाचा पेन घेतला होता. मग दुकानदार दुकानदाराने तुला परत किती रुपये दिले?
पाच.
हा बघा, म्हणजे दुकानदाराने त्याला पाच रुपये परत दिले.
It's a window. I keep it near the window. Very good. Thank you, teacher.